नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुमचा परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर काही आताच उठलो, आता वाजलेलं आहे 11. तर काल आम्ही हल्दी विल्दीशी आलो, ए सॉरी, लग्न विग्नाशी आलो. फुल मजा गेली काल. बघा बघा तुम्ही ब्लॉग तो. तर आता आम्ही चाललो पिंटानाच्या, पिंटानाची आईची पुण्य इथे ती तशी जेवा बिवाला बनवून झाले असेल. मी आता उठले, आता चालले ना, गाडी पण नाही. मग गाडी काल त्या घरी होती, तर त्या घरच्या आणलीत ना. मी डायरेक्ट येऊन इथं झोपलो आणि इथं सोरला. तर आता इथं जातो मी, गाडी पण तिथंच आहे, गाडी घेतो आणि मग डायरेक्ट पिंट्यानाच्या जातो आणि दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे. तशी राजवीर साई ते अजून झोपल्यान, तर बघू, दाखवतो तुम्हाला मी. काहीच तर राज संजय झालं चार्जर न्यायला. बघ आता अजून झोपले नाही, झोपले नाही, अजून उठलं नाही, अजून झोपले ना. आईला लाईटी पण नाही लागत ना. अजून झोपले ना, अजून चार्जर न्यायला तो अंग बिंग धावून मी कधीच. तर आता पिंट्यानाच्या जायला लागलं भाई. सर आज पिंट्यानाच्या जा. काहीच आता राजने आंघोळ इंघोळ गेली, आता आम्ही चाललो तशी. बघू काय विषय चालले इथं, आता दाखवतो तुम्हाला. गाईज, आम्हाला कोकम सरबत पण दिलेलं आहे. कोकम सरबत वहिनींनी कोकम सरबत दिला. ओके, आता इथे जेवायला बनवलं. भजे बिजे, पनीर चिल्ली भाई, एकदम खत्री जेवायला प्रॉपर एकदम. आता आम्ही फायनली जेव बिवून झालो ना, आता इथे जेवायला येतो. काय सुमित, बरोबर आहे ना? काम करा आहे. सगळे जेवताना आम्ही जेवायला वाढतो. सरूनी लय वारले असं वाटतं, पण नाही, असं काय नाही. <laughs> आम्ही तर पाणी द्यायला बघ तुम्ही. यो पाणी, माझ्या पाणीचा काउंटर आहे माझं. ए राज, फटाफट दे रे, काय टाइमपास विषय?
आलसी आलसी.
आलशी आहे मारणार देत ना, इथंच येऊन उभं राहतं माझ्या बाजूला. गाईस, तर मगाशी मी तिथनं पिंट्यानाच्या आलो पुण्यतिथीच्या इथनं आणि आता वाजले 8. आता चालले निवली इथं हल्दीला. तर आता चाललो त्या घरी. चार्जर घेतला नेहमीप्रमाणे आणि आता जातो गाडी घेऊन. तर आलो मी डायरेक्ट झोपलेलो, मला आठवत नव्हते. तर आता उठलो ना, फ्रेश वगैरे झालो ना, आता जातो आणि दाखवतो तुम्हाला तिथं काय माहोल आहे. मम्मी तर गेले पहिलेच, आता आम्ही चाललो फक्त जयेश हे, जतीन आहे, पप्पा आहे ना, मी आहे. तर दाखवतो तुम्हाला आता. गाईस, तर आता आम्ही जायला निघलो. बघू शकता तुम्ही. गप्प, त्या गाणी बंद कर, गाणी बंद कर, कॉपीराईट येतं भाई, कॉपीराईट येतं. हां.
मी बोलत ना, लाग नाही करून दाखवलं.
काय मग त्यानं काय आल्यावर राहू दे. तर काय, आता आम्ही जायला निघलो भाई, तयार हो.
पप्पा का थांबवले पण बघ.
काय माहिती, काहीतरी काम आहे वाटतं.
पप्पा काय आला?
तर काही तुम्हाला पोचलं दाखवतो. गाईस, तर आता आम्ही निघलो जायला. जयेश आहे, जतीन आणि वहिनी पण आहे. तर आता आम्ही चाललो निघाले, तर पोचल्यावर दाखवतो तुम्हाला. पप्पाचा आणि निक्या भाऊ दोघं सोबत येतात रिक्षा, आम्ही पुरं चाललो. मग मी आधीच गेली जे सोडायला.
आता जाऊ. गाईस, तर आम्ही हल्दीला पोहोचलो, बघू शकता तुम्ही. पब्लिक कमी आहे, काही नाही एवढी पब्लिक.
अरे काल पिठा नाही एवढे लोक.
बघू शकता. काय बोलता?
काल पिठा नाही एवढे लोक आले.
काल पिट्टा नाही लोक होते तेच बोलता. मग आस्ते आस्ते येईल पब्लिक. आता वाजले किती?
अरे आज हल्दी आहे ना लोकांना बाकी.
8:45 वाजले तरी पण टाइम झाले बरंच.
अरे आज हल्दी किती आहे?
हो माहिती आहे ना सगळी. गाईस, आता आम्ही फोर व्हीलर मधना रिक्षात आलेलो आहे, कारण की जरासा मालपाणी आणायला चाललो
मर्सडीज.
कालशी वरती आता आम्ही वर्षी घालते होतो.
आम्ही.
अरे तीन चाकी मर्सडीज आहे.
तीन चाकी मर्सडीज यायची
माझी नाही निके होत.
नाही केव्हाची झाली. तर आम्ही जेवलो विलो, म्हणजे ही पण आली आताच, म्हणजे अर्धा एक तास झाले असेल. आईला आईला. तर आम्ही जेवलो विलो ना, आता चाललो जरासा स्टॉक आणायला.
आता बघ कशी मर्सडीज करू.
गाईस, तर आता आम्ही स्टॉक बी आणला नाही. इथं वाचलो जरासा काम फिट करता बरं. बघू शकतो मी रिओ विओ थम्सअप, लसूण चिवडा आणि यो काय रे यांना काय बोलतात, शेंगदाणे ते मसालावालं आणि ते जे सगळ्यान जरा चाकणा आणायला.
शेंगदाणा भात, मसाला शेंगदाणा.
तर आम्ही इथं बसलो टाइमपास टेबल मांडून. जतीन परत गेला चाकणा आणायला. पण पहिले याला पाठवतो, होतो, रागाशी नाही गेला, आता यो गेला. अरे इथं योच बोलत तुम्ही गाड्या येताना नुसतं प्रॉब्लेम होतो भाई हल्ली.
गाईज, फायनली आता आम्ही चाललोय. फ्लॅश चालू कर, नाही तर मी अजून काला दिसायचो.
हे पात्या,
ऑलरेडी काला आहे. हा ठीक आहे.
हे पात्या,
बोराचे.
हा इकडे इकडे इकडे. हा तर गाईज, तुम्हाला असं सांगायचं होता का हा लाईट आहे, थांबा इथं लाईट आहे. तर आता आम्ही चाललो मस्त की आकुर्ली गावात. आकुर्ली गावात महेश दादाची बहिणीची हळद आहे आणि मयूर दादाची हळद आहे. तर आम्ही फायनली तिथं चाललोय,
अरे का न्यूजच्या एजेंडा लोक चल.
तर भेटू तिथं. Bye bye. एवढाच.
गाईस गाईस, आता आम्ही गाडीवर बसलोय, बघू शकता.
चौक चौक
चौघ चौघ आचार शेतात आले करतोय. ही आमची आचार शेतात बघू शकता.
विषय एकच आहे, मायांच्या आणलेल्याचे.
आहे आचार,
आचार शेतात बोलतात ना, काय बोलतात?
आचारसंहिता.
आचार संहिता, सॉरी.
इथं आमची चार चौकांची सहिता चालू आहे.
लय काय गावान हल्दी माया बघ, तुमच्या हल्दीला काय स्ट्रगल केले आम्ही फोर व्हीलर टाकून.
ए आदेश, ए आदेश ऐक ना, आचारसंहिताला आहे ना पोलिस पकडला उपटी प्रत्येक काय हा विचार का
इथं टू व्हीलर फोर व्हीलर आले.
ए नाही नाही का नाही जाऊन दे. पण हे बघ भिडेच्या सारखा डायलॉग
काय?
आई शपथ, ए शपथ सांगतो मी, सगळ्यात पहिले उतरन तर साहेबांना सांगन, साहेब मी नव्हतो.
मारू, भिडेच्या सारखा. गाडीच माझी आहे बरं, ये याई पलवली बरं माझी गाडी.
हे बघ, हे नंबर रजिस्टर करा.
गाडी बिची बघा
अरे
साहेब आम्हाला गाडीत नको, तेव्हाच मला
मारा.
अरे पण मी काय म्हणतोय, भिडेचा डायलॉग मारू का भाई?
गाडीत
आम्ही फोर व्हीलर शोरूम फोर जण टू व्हीलरवर आलो. भिडे पण असंच डायलॉग मारतो ना.
ठीक आहे मामा मिलेस ना.
अरे
मोबाईल नेलेस ना मामा, जाऊ दे, आम्ही बरं झालं, मोबाईल गेलेस ना आमचा.
ए थांब, गाडी बघ इकडे चालते.
आई शपथ, रेकॉर्ड गेला.
मारत नाही इथं मोबाईल वर लागात आहे.
ए आव्हाने मारची डायरेक्ट.
तो
बघू एकदा काय.
अरे
आता आम्ही रस्त्यावर आलो,
पहिले, अरे तो पहिलेपासून आलतो. चल, तो मला माहिती
आवा, अरे आवा हे बघ.
रस्त्यावर आलो.
आलतो, तो मला माहिती
काय आपला पाचशे
विषय पुढचा आहे, तो पण तो बोलतो.
काय झालं डायरेक्ट तुम्हाला दाखवला आहे मी. तुम्हाला जर काढला असलं तर सांगा हलतं का नाही.
पळू का
हॅलो
काही काही आमचे लय रिक्स आहे, तरी पण ह्यो गाडी पळवतो, बघू शकता काही.
पळू का?
हे पाय घाल, थोडस वरती घेतो, घरी जाऊन दाखवतो काहीच.
काय सांगू?
अरे आता काय विषय झाला आपल्या होतो सांग.
तर मित्रांनो, मी गाडी पाठी घेतो, गाडी गाडी पाठी येई नाही
अरे तुम्ही न्यूज मध्ये आले का? का बोलता सगळे?
शुद्ध मराठी बोलतो ते.
झाला काय बरं. मी थंडा पिले, थंडा चारला का नंतर फक्त बाईने मेन स्टँड पाय दिले, ती गाडी आलं नाही या आईला.
रेकॉर्ड गेला.
तो भाई दाखव काय करतोय.
तर प्रति तिथं थम्सअप घ्यायला गेले, त्याला इच्छा झाली सॉरी स्प्राईट घ्यायला गेले, त्याला इच्छा झाली स्प्राईट प्यायची होती म्हणून
स्प्राईट स्प्राईट
गालास पण तोंड लावून ना पिणार
सह्याद्री हॉटेल धाब्यावर आलो आम्ही. काय ते स्प्राईट न्यायला,
स्प्राईट
गालास सांग, तोंड ना लावी म्हणून गालास पण घेणार.
गलाच तोंडा लावे म्हणून.
तो बघ घेतलं, दाखव इथून दिसतं स्प्राईट. तो बघ झूम मार, 100x मार डायरेक्ट दिसतं का
तेव्हा काय स्प्राईट बीट घेतलेला आहे, झूम मारले, फुल झूम मारले. 100 सॅमसंग
नाही, इथंच
स्प्राईट दाखव ना.
नाही.
लॉललेला, इथंच लॉललेला, त्या पण सांग.
हा इथं, हा तुम्हाला
ऍक्सिडेंट
त्या समोरच्या
काय तिथं पुढे एक जागा दाखव, तिथं प्रतियाचा कप्पा विप्पाल नाक बीक सगळा फुटलेला, सगळा दाखव. तो आल्यावर दिसल तिथे, इथशी अशी खून आहे, इथशी अशी खून आहे.
जगला कसं ते आम्हाला माहिती नाही.
गाईस परत एकदा तीच तशी ना तोच दरार घेऊन
तो टायर हलतोय.
जागा
पुन्हा एकदा. अरे सॉरी गाईस सॉरी, मागं तशी तो झार होता ना, आता मला वाटलं जेस फिरवीन नाही.
हा नाही नाही बस चल चल चल.
चल चल जाऊन दे कल्ला.
अरे ब्रेक मारला ना खाली बसतोय इकडे ना.
इकडे या पण दाखव, या पण दाखव.
गाई दे बघा लपडा आला, खाली आलो ब्रेक मारल्यावर. भाई चौघे हो ना, जरा विषय होतोच काय ना काय थोडाफार.
ए कुठची झोपडी
ए, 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 ए. बाबो पर्यास तो लोका कशी वागतात आमच्यावर बाबा.
ए माझं पण दिसत पण नसतं रे.
ही बघ 100% बघ नाही वागला
काय शीट
अरे जेस गप न पिता एवढं समजत नाही.
ही आधीच.
बाबा. काही लय बेकार काम झालं आमचा.
अरे अरे टायर मोराचा
ते गाडी चढत नाही, घाटावर तरी पाच चढतं गाडी,
किती वाटत टायर
इथं गाडी नाही चढत पण आपली बाबा.
गाडीला सीएनजी लावले म्हणून
लय काही लय रिस्क आहे.
सीएनजी लावले गाडीला.
आम्ही तुम्हाला घरी गेलो भेटतो.
ए
अरे सीएनजी
हा
लय लय रिस्क हो.
लावले गाडीला.
हा इथं काय काय ना असो
ए अरे सीएनजी लाव, ए सीएनजी लावले गाडीला आता.
गाडीला सीएनजी लावले म्हणून नाही पेट्रोल गेली आता.
बाबा यो डाल बा, यो डाल बा.
बाबो हो गोजा गोजा बाईलाला येसन नव्हती, बैल थांबत नाही.
ओ ओ पावजा पावजा गेला.
पावसाची वाट लावल्या.
<laughs> बैलांनी नेलेच तर आम्हाला बी. तर काय बघू शकता आम्ही टेंभोडीची ब्रिज खाली आलेलो आहेत आणि आता तुम्हाला घरी गेलं भेटतो. लय वेळा बोललो घरी गेलं भेटतो, घरी गेलं भेटतो.
अरे माया चालले
लोकांना नाही, आम्हाला माहितच नाही.
पण घरी मधीन मधीन बराच काय होतं म्हणून तो चालू करावा लागतो.
अरे पण घरी चाललोच नाही.
मध्ये मध्ये होतो काय ना काय.
ए घरी चाललोच नाही माहिती.
हा म्हणजे तोच रो माया यांच्या झालं. माया बघ किती मेहनत केली आम्ही यायला, बघू शकतो स्पीड
अरे बघ स्पीड बघ,
पण मायाने ब्लॉगच ना बघावं
बघू शकतो. नाही भाई माया भाई ब्लॉग बघतो तो, मला तो फोटो काढून पाठवतो ब्लॉग बघल्यावर.
2-3 फेऱ्या बघले माया माया बोलून. माया 2-3 फेऱ्या बोलले माया.
भाई तो प्रोमॅक्स लेवलचा जरा या आहे बंद
बंद आहे.
स्क्रीनशॉट मारतो ना, स्क्रीनशॉट मारतो.
आहे. मामा युमल मारता मारता आमच्यावर मारतो.
अरे भाई, गाड्या तशा आहेत बघ ना, हायवेला 101 गाड्या आहे या.
नुसती रायडिंग.
Oh my God, LC कोणी इथं उभी केली?
बायांच्या नवसाचा तरवा येण्याच्या जत्रेला गेला पाहिजे.
हेच तर आताच घरी आलो आणि बस आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आता आलो घरी, झोपतो आता, झोपतो आता.
इकडं किचन मध्ये झोपा झाले.
झोपतो यार, पाणी प्यायला आले रे. तर बस गाईज, आजचा ब्लॉग एवढा होता. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thanks for watching. भेटूया उद्या.